करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पन्हाळा तालुक्यातील वाघुर्डे मतदान केंद्र आदर्श मतदान केंद्र म्हणून ओळखले गेले. पंचायत समिती पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर, पंचायत विस्तार अधिकारी कांबळे, पी डी भोसले, तळपे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी राम हरी वरकले यांनी लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी बालस्नेही ही थीम निवडून मतदान केंद्रावर आकर्षक मंडप उभारला होता. फुग्यांची, केळीस नारळाची स्वागत कमान उभारून मतदारांसाठी सेल्फी पॉईंट ठेवण्यात आला होता. यावेळी मतदारांचे औक्षण करून बालकांनी मोटू पतलूंच्या वेशात लोकशाही बळकट करण्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मतदारांना प्रोजेक्टरद्वारे मतदान आवश्यक ती माहिती दाखवली. मतदारांसाठी प्राथमिक आरोग्य टेबल, वाचन साहित्य, पिण्याच्या पाण्याची सोय तसेच मतांसाठी सर्व सोयींयुक्त हिरकणी कक्ष उभारला होता. तर शाळेच्या मुलांकडून पथनाट्याद्वारे शंभर टक्के मतदान करा, आपले मत बहुमूल्य आहे, ते विकू नका असा मोलाचा संदेश दिला गेला. इथले विशेष आकर्षण मोटू पतलूचा ड्रेस घालून बालकलाकारांनी मतदारांचे हलगीच्या गजरात केलेले स्वागत मतदारांचे आणि त्यांच्याबरोबर आलेल्या पाल्यांचे आकर्षण ठरले. Live Marathi साठी कळेहून सचिन सुतार.